नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत झणझणीत झिंगा मसाला. आज आपण खूप कमी साहित्यापासून खूप सोप्या पद्धतीने Zinga Masala कसा बनवायचा ते बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Zinga Masala बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 400 ग्रॅम झिंगे घेतले. याला ओले झिंगे, जिवंत झिंगे किंवा बेबी प्रॉन्स म्हणतात. अशा प्रकारचे झिंगे फिश मार्केटमध्ये अवेलेबल असतात. त्यानंतर 3 चम्मच धने, 2 चम्मच तीळ, इथे खोबरं घेतलेलं आहे, 3 लवंगा, 4 मिरे, अर्धा चम्मच ओवा, अर्धी वाटी कोथिंबीर, 6 हिरव्या मिरच्या, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 2 कांदे चॉप करून घेतले, चवीनुसार मीठ, हळद. Zinga Masala बनवण्यासाठी प्रथम आपल्याला झिंगे थोडेसे ऑइलमध्ये फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचा जो स्मेल असतो तो निघून जाईल. इथे आपण Zinga Masala बनवताना कच्च्या झिंग्याचा यूज नाही करणार आहोत, त्यामुळे थोडेसे फ्राय करून घ्यायचे. इथे आपल्याला मीठ वगैरे काहीच टाकायची गरज नाही. आता आपण हे झिंगे छान फ्राय करून घेऊया. हे बघा, हळूहळू झिंग्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता गोल्डन कलर येऊ लागला आता झिंग्याला. हे बघा, अशा प्रकारे झिंगे मी ऑइलमध्ये फ्राय करून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन कलर आला. झिंगे स्वच्छ करताना त्याच्या डोक्यावर जो काटा असतो तो काढून टाकायचा, म्हणजे खाताना तो आपल्याला टोचत नाही. आणि व्यवस्थित 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपण हे झिंगे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. या प्लेटमध्ये असलेलं सर्व साहित्य आता आपण मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. इथे आपल्याला छान बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही छान घट्ट होईल. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व साहित्य मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती फाईन पेस्ट तयार झाली. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण Zinga Masala बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढईमध्ये अर्धी वाटी ऑइल टाकलं. ऑइल इथे आपलं छान गरम झालेलं आहे. या स्टेजला चॉप केलेला कांदा ऍड करून घ्यायचा. इथे आपल्याला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे टोमॅटो पण ऍड करू शकता. हे बघा, इथे कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून झाला. आता या स्टेजला हळद ऍड करून घ्यायची. त्यानंतर आपण तयार केलेला मसाला ऍड करून घ्यायचा. इथे आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे, मसाल्याचा कच्चापणा निघून जाईपर्यंत.
आपण इथे अधूनमधून पाणी टाकून मसाला परतून घेणार आहोत, म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जाईल. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली. हे बघा, इथे मसाल्यामधून ऑइल सेपरेट व्हायला सुरुवात झाली. आता या स्टेजला आपण थोडंसं पाणी ऍड करूया आणि पुन्हा व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, इथे आपला मसाला व्यवस्थित परतून झाला. मसाल्यामधून छान ऑइल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपण परतून घेतलेले झिंगे ऍड करून घेऊया. इथे झिंगे छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा, किती छान मसाल्यामध्ये झिंगे कोट झालेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे थोडंसं पाणी ऍड करू शकता, पण मी इथे सुक्का Zinga Masala करणार आहे, त्यामुळे पाणी स्किप केलेलं आहे मी. आता यावर झाकण ठेवूया आणि 2 मिनिटं छान स्टीम देऊया, म्हणजे आपले झिंगे व्यवस्थित कुक होईल. इथे आपला Zinga Masala तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान ऑइल सुटलेलं आहे. हे बघा, किती छान झिंगे दिसत आहे यामध्ये मसाल्यामध्ये कोट झालेले. आता यावर थोडीशी कोथिंबीर ऍड करून घेऊया, म्हणजे अजून जास्त टेस्ट वाढेल झिंग्या मसाल्याची. तुम्ही हा Zinga Masala ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतात. चॉईस तुमची, पण झिंगे मसाले खूप खायला भारी लागतात, त्यामुळे नक्की ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी झणझणीत झिंगा मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.